कुख्यात गुंडाच्या कृत्याने सांगली हादरली. बदलापूरमधल्या भयंकर घटनेनंतर राज्याच्या विविध भागातून महिलांवर, अल्पवयीन मुलींवर जबरी अत्याचार होत असल्याच्या घटना समोर येऊ लागल्या आहेत. सांगलीतही असाच एक प्रकार उघडकीस आला आहे. पोलिसांनी संजय माने या कुख्यात गुंडाला या प्रकरणी अटक केली आहे. माने हा अट्टल गुन्हेगार असून दोन हजार अकरा साली झालेल्या खुनाच्या प्रकरणात त्याला चौदा वर्षांचा तुरुंगवास शिक्षा सुनावण्यात आली होती. सांगलीमधील प्रिया हॉटेलसमोर एक खून झाला, त्या याच प्रकरणात या संजयला शिक्षा झाली होती. संजयला पॅरोल मंजूर झाला होता, त्यामुळे तो बाहेर आला होता. बाहेर येताच त्याने हे भयंकर कृत्य केले आहे. गेल्या महिन्यात पॅरोलवर बाहेर आलेल्या संजयने चौदा वर्षाच्या एका मुलीला तू मला आवडतेस म्हणून त्रास देण्यास सुरुवात केली होती. घडल्या प्रका प्रकारामुळे ही मुलगी प्रचंड घाबरली होती. तिने हा प्रकार घरच्यांना सांगितला नव्हता. यानंतर तेवीस ऑगस्ट रोजी संजयने या मुलीला एका ठिकाणी बोलावून तिथून तिचे अपहरण करून घ स्वतःच्या घरी नेले. तिथे त्याने या मुलीवर लैंगिक अत्याचार केला. या प्रकाराबाबत कोणाला सांगितले तर ठार मारेन अशी धमकीही त्याने दिली होती. हा प्रकार पीडितेने आपल्या आईला सांगितल्यानंतर तिने पोलिसात तक्रार दाखल केली. ही तक्रार मिळताच पुढच्या दीड तासात पोलिसांनी संजयला शोधून काढून अटक केली. या घटनेचे राजकीय पडसाद उमटण्यास सुरुवात झाली असून भाजपच्या कार्यकर्त्यांनी संजय याच्या विरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्यात यावा आणि त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे.